रुद्र, शिवाजी महाराजांची राजधानी काय आहे?
रायगड.
आणि शिवाजी महाराजांचा जन्म कुठं झाला?
शिवनेरी.
आणि शिवाजी महाराजांची जन्मतारीख काय आहे?
19 फेब्रुवारी.
19 फेब्रुवारी. आणि शिवाजी महाराजांच्या मुलाचं नाव काय होतं?
संभाजीराजे.
आणि शिवाजी महाराजांचा पत्नीचे नाव काय होतं?
शिवाई.
शेबाई. आणि शिवाजी महाराज कोणत्या गडावर गेले?
प्रतापगडावर.
आणि कोणाला मारलं?
अफजल खानाला.
अफजल खानाला. आणि शिवाजी महाराजांच्या आईचं नाव काय होतं?
जिजाऊ.
आणि त्यांच्या बाबांचं नाव काय होतं?
शहाजीराजे.
आणि मला सांग, आपल्या या देशाची आपली राज्यघटना कोणी लिहिली?
आंबेडकरांनी बाबांनी.
आणि आपल्याला शिक्षण कोणी दिलं?
महात्मा फुले.
महात्मा फुलेंनी दिलं. आणि आपल्या भारताचे पंतप्रधान कोण आहे?
मोदी.
मोदी. आणि महाराष्ट्राचे मुख्यमंत्री कोण आहे?
फडणवीस.
आणि आपल्या इंडियाचा कॅप्टन कोण आहे?
विराट कोहली.
विराट कोहली. तुला काय व्हायचं?
अभ्यास.
IPS. बरं, IPS कशी करतात?
आता करतात.
असे करतात ते. तुमच्या आमचं नातं काय?
जय जिजाऊ जय शिवराय.
जोरात म्हण, तुमच्या आमचं नातं काय?
जय जिजाऊ जय शिवराय.
Thank you.